स्वीटी, स्वीटा, बाबू, ए स्वीटू, स्वीटी, स्वीटी इकडे बा. स्वीटू तू बसशील इकडे? ए स्वीटा बसशील ना? थोडा वेळ बसा, हवा आली की खा, हवा खात राहा. मम्मा आली हा लगेच, काम करून आली हा मम्मा. बघा माझी स्वीटी किती छान आहे, बसते आता इकडे. माझं तुळशीचं झाड आहे, मी रोज पाणी टाकते तुळशीच्या झाडाला माझ्या. हे बघा मोठं झालंय भरपूर, इकडेपर्यंत गेले ते. बिया आल्या तुळशीच्या झाडाला. लोक देवाला सुद्धा घरामध्ये ठेवत नाही. हे बघा लक्ष्मीची मूर्ती सुद्धा बाहेर फेकली आहे कुणीतरी, मी इथे उचलून ठेवले तिला. हे बघा लक्ष्मी चालते त्यांना, पैसा चालतो, पण लक्ष्मीचे फोटो असे मूर्ती अशा बाहेर फेकल्या जातात. तू बसशील बाबू? बाबू तू बसशील इकडे? मी जाऊ? मी चला मी जाते घरी. हे बघा इथे मी राहते या घरामध्ये, या घरामध्ये म्हणजे बिल्डिंगमध्ये. हे एवढं माझं घर आहे. हा फक्त ग्राउंडचा. इथपर्यंत पोचायला सुद्धा खूप मेहनत घ्यावी लागले, तेव्हा कुठे इथपर्यंत पोचले. बाबू आता माझा बाबू बाहेर बसलाय, मम्मा निघाली घरी, कारण का मम्माला कामाला जायचंय. टाटा टाटा स्वीटी, बसशील ना तू? दादा येतोय बघ पेडेगिरी घेऊन. दादा आला की या, दोन दोन गाड्या आहेत पण मला एक पण चालवायला येत नाही. टाटा बाबू. स्वीटी आमची बसते बाहेर. मम्मा निघाली हा बाबू. हे बघा हे घर माझं आहे. हे दोन रूम आहेत, म्हणजे दोन दरवाजे आहेत. हे आपले दोन दरवाजे आहेत. ते आता मम्मा निघाली. स्वीटी ये, येतेस काय? ये ना मग, चल लवकर, काम करायचंय मला बाबू. चल, नाही हवा येत आहे बघ, हवा तरी आहे का? पान सुद्धा नाही हलत आहे जरा पण. चल पंख्याची हवा खातो चल. पहिल्या जमान्यामध्ये पंखे सुद्धा नव्हते. सोना ज्यूस ठेवलाय बघ, घेतो. चल सोना ज्यूस पितोय, चल सोनाला ज्यूस द्यायचंय. चल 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 इकडे इकडे इकडे. सोना ज्यूस पण ठेवलाय, चहा नको पिऊस, चहा बंद कर. चाय पिऊन पिऊन हा चाय नाहीच देत आहे. चाय पिऊच नको सकाळचा, शापच बंद कर चहा. तू चहा नको पिऊ, ज्यूस पी. बनवलाय बघ मस्त टरबूजवाला, भारी एक नंबर. मिठू, ए मम्माचा मिठू खा, चांगला लागला. उद्या साखर कमी टाके ना. कडू चांगला कडू लागतो. आम्ही खाल्लं नानून मी, तेव्हा नाही कडू लागला, तुला सर्वच कडू लागतो. काय पण आहे बनवून पण द्या आणि यांना कडू पण लागते वस्तू. ए माझा मोबाईल पडला. चला बाय बाय, टाटा, शुभ सकाळ.